The unique academy पुणेच्या पिंपरी चिंचवड येथील ब्रँचचे उद्घाटन युनिक अकॅडमीतील मार्गदर्शक मनोहर भोळे सर आणि नागेश गव्हाणे सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राज्यसेवा निकालामध्ये राज्यातून पहिले आलेले उपजिल्हाधिकारी पदावर निवड झालेले भूषण अहिरे, D Y S P Sudarshan Patil, D Y S P Sonali Kadam आणि तहसीलदार श्रीकांत निळे या यशवंत विद्यार्थी अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन आयोजित करण्यात आले होते. राज्यात निकालात पहिले आलेले भूषण अहिरे बोलतील. भूषण अहिरे राज्यामध्ये पहिले आलेत आणि उपजिल्हाधिकारी पदी त्यांची निवड झाली आहे.
सन्माननीय व्यासपीठ, सर्व विद्यार्थी मित्र, यशवंत या सर्वांच्या शुभेच्छा आणि त्यांचा झालेला वर्षाव हे बघून म्हणजे महिना दीड महिना होत आला त्या रिझल्टला. आता असं झालेलं आहे की ना थोडीशी शांतता हवी आहे. हे बरेच जण म्हणताय की भूषण अहिरे भूषण अहिरेची फार मजा चाललेली आहे सगळीकडे, सत्कार समारंभ वगैरे, पण भूषण अहिरेची काय लागली हे त्यालाच माहिती आहे. म्हणजे आपण ते म्हणतो ना सेलिब्रिटी वगैरे, एकदम तसा काहीतरी थोडाफार फील आहे, परंतु त्या सेलिब्रिटीची मनात किती चिडचिड होते हे त्यालाच माहिती असतं. तसं सत्कार समारंभ वगैरे प्रचंड झालेत आणि प्रचंड भाषणं पण ठोकलेत, म्हणजे बत्तीस चौतीस पस्तीस दिवस झाले असतील, कमीत कमी साठ एक भाषणं तरी झाले असतील. तर आता जरासं स्टेज डेअरिंग पण वाढलेलं आहे आणि थोडंसं त्याचं एक पॉझिटिव्हनेस की आपलं प्रेझेंटेशन वगैरे ह्या त्या ह्या त्या गोष्टी, पर्सनॅलिटी पण चांगल्या पद्धतीने, म्हणजे असं पहिले होतं आपण असं कसं तरी एकदम वेडगबाळ्यासारखं असायचो, तसं आता राहून चालत नाही. थोडंसं काहीतरी सोफिस्टिकेटेड बोलावं लागतं, चांगल्या पद्धतीने वागावं लागतं. आमचे एम पी एस सीमध्ये सर्वे सर्व असलेले मनोहर भोळे सर, त्यांचं प्रचंड म्हणजे प्रचंड किती आभार मानवे ते सांग म्हणजे शब्दात व्यक्त करणार नाही. त्या सरांचं जे कामाची एक पद्धत सांगितलेली तशी फॉलो करून त्या सरांचं एक काहीतरी वेगळं आगळं वेगळं काम करण्याची त्यांची इच्छा जी आहे आमच्याकडून ती मी शंभर टक्के माझ्या कामातून दाखवून देईल हे त्यांना मी आज वचन देतो. आणि इथं एक आज योगायोग असा झालेला आहे की ना पिंपरी चिंचवड वगैरे आपण जो इंडस्ट्रियल एरिया म्हणतो, प्रचंड प्रमाणात इंजिनियर्स असतात हे ते सगळं, आणि इथं भाषणाला आलेले सगळे मुलं पण इंजिनियर्सच आहेत, हे चारही जण इंजिनियर्सच इथे, त्याच्यातल्या त्याच्यात आम्ही I T सेक्टरचे. मी तर ते टी सी एसला म्हणजे आता चांगलं वाटतं की मी तिथं प्लेसमेंट नाही घेतली, ते चौदा महिने म्हणे बेंचवर बसवणार, अरे तिकडे बेंचवर बसण्याऐवजी आम्ही लायब्ररीत बेंचवर बसतो ना म्हटलं. आणि तेच झालं एक थोडंसं की तिकडचं सोडून दिलं, मग इकडे ह्या क्षेत्राकडे वळालो. आणि ते सुरुवातीपासून यश अपयश असं जवळून सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. दोन हजार बारापासून ते दोन हजार सोळापर्यंत हे प्रत्येक वर्षी एक एक दोन दोन मार्काने यश हुलकावणी देत होतं. पण एकच फक्त मनात इच्छा बाळगली होती, आपण कुठून तरी ग्रामीण भागातून आलेलो, ग्रामीण भाग नाही म्हणता येणार, तसं माझं नाशिकमध्येच EDUCATION वगैरे झालेलं, परंतु एक थोडंसं पुण्यातलं ते झगमगाटा वगैरे बघितलं ना, थोडंसं मन विचलित होतं ना.
काय हे ते आगळा वेगळाच प्रकार असतो एकदम. त्या सगळ्या गोष्टी आपल्या ग्रामीण भागात किंवा भगूरसारख्या मी दहावीपर्यंत शिक्षण झालेलं तिथं काही बघितलेलं नव्हत्या. मग इथं आल्यानंतर ते पण सगळं थोडंसं एन्जॉय पण केला, बघितलं पण, पण एक शेवटी ना एक मनामध्ये काय म्हणता येईल की जाणीव ठेवली होती की आपण कुठून आलेलो आहोत, आपल्याला कुठे जायचं आहे आणि आपलं एम काय आहे. या सगळ्या गोष्टींची एक दररोज मी ते रिमाइंड करायचो की नाही हे, हे आपलं प्रकरण J M road, F C road हे आपलं नाही, आपलं आपली आपली लायब्ररी आणि आपलं आपला अभ्यास, पुस्तकं वगैरे ह्याच गोष्टी आपण सांभाळूया, नंतर बाकीचं प्रकरण बघूया काय करायचं ते. सगळ्या गोष्टी केल्या, तसं काही नाही मी खूपच सिन्सिअर होतो वगैरे असं काही नाही. सगळ्या गोष्टी करून सगळ्यांना उरून पुरून इथपर्यंत आलेलो आहे. ते असं आहे ना, शाळेत कॉलेजात कधी या जन्मात पहिला आलो नाही, डायरेक्ट राज्यात पहिला आलो. अभ्यासाच्या बाबतीत म्हणणार तर असं एक प्लॅनिंग आता असं झालेली माझी स्थिती की ना ते पहिलं भाषण असलं का ते बरं असतं, शेवटी ना मुद्देच उरती नाही ना काही बोलायला, तशी स्थिती माझी झालेली आहे. तर प्लॅनिंग म्हणता येईल किंवा टेस्ट सिरीज, सराव चाचण्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्याच पाहिजे, शंभर टक्के केल्या पाहिजे, त्याच्याशिवाय यश नाहीच. पण परंतु ह्या कधी केल्या पाहिजे, प्लॅनिंग हे सुरुवातीला महत्त्वाचं आहे, परंतु टेस्ट सिरीज, प्लॅनिंग आणि सिलेबस ह्या गोष्टी सुरुवातीला महत्त्वाच्या आहे. परंतु वर्ष दीड वर्षाचा तुमचा एक एका पर्टिक्युलर लेव्हलपर्यंत अभ्यास झाल्यानंतर तुमचं टेस्ट देणं, रिव्हिजन ह्या गोष्टी प्रचंड मॅटर करतात. म्हणजे जो फायनल टच असतो ना, म्हणजे आपण कसं असतं एक एक दोन दोन मार्काने आपलं यश जातं आहे, म्हणजे आपली पोच जाते, त्यावेळेस आपल्याला गरज अगदी शेवटच्या काहीतरी कोणीतरी असा हात फिरवावा आपल्यावरती ना आपण लगेच ते लोखंडाचं परीस व्हावं किंवा लोखंडाचं सोनं व्हावं असा काही प्रकार असतो ना, तो एक टेस्ट सिरीज देणं आणि रिव्हिजन करणं ह्या गोष्टी प्रचंड मॅटर करतात. आणि त्याच गोष्टी मनोहर भोळे सरांनी माझ्या बाबतीत केल्या. हे बेसिक पाया माझा बऱ्यापैकी झालेला होता, परंतु सरांच्या संपर्कात ज्यावेळेस आलो त्यावेळेस म्हणजे मी इतका विचित्र पद्धतीने दुःखी होतो की त्यावेळेची माझी स्थिती सरांनाच माहिती होती. आणि सरांचं आणि माझं बऱ्याच गोष्टींवर डिस्कशन वगैरे झालं, असं कर तसं कर, आणि त्यानंतर सरांनी सांगितलेल्या ट्रॅकवर मी चालत आलो पुढेपर्यंत. आणि कसं असतं ते आता म्हणजे ते लाल दिव्याची गाडी वगैरे हे ते क्रिये सगळं, आता ते काय लाल दिव्याची गाडी बंद केली सरकारने, त्यामुळे तो प्रकारही गेला. म्हणजे माझ्या बाबतीत सांगतो कसं असायचं की आता ते आपण म्हणतो ना की एखाद्या लग्नात वगैरे गेल्यानंतर बघा त्या ठिकाणी Audi, B M W, Mercedes वगैरे अशा प्रचंड गाड्या लागलेल्या असतात. पण आई आणि आम्ही सहज जायचो लग्नात वगैरे ना, तर ना त्या गाड्यांकडे कुणी असं एवढं लक्ष देत नाही, हां ठीक आहे असेल कोणाची. परंतु एखादी अशी डुगडुगी असते, खटारा झालेली कशी तरी कलर वगैरे गेलेला असं MAHARASHTRA शासनाची गाडी असते, पण त्या गाडीकडे बघून ना लग्नात आलेले ना निम्मे लोक तरी म्हणतील कोण साहेब आलेले आहेत. त्यावेळची जी प्रतिष्ठा असते ना आपली, म्हणजे कोण श्रीमंत वगैरे बरेच बिझनेसमॅन वगैरे सगळेजण आलेले असतात, परंतु एक साधी कशी तरी खटारा असलेली MAHARASHTRA शासनाची गाडी असते, परंतु त्या गाडीकडं आणि त्या साहेबाकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन असतो, जी प्रतिष्ठा असते ती फार वेगळी असते. म्हणजे ना आता सद्यस्थितीत असे की रोटी कपडा और मकान सुरुवातीच्या काही आपल्या प्रायोरिटीज होत्या, नंतर गव्हर्नमेंटने आरोग्य आणि शिक्षण हे जॉईन केलं. परंतु ह्या प्रायोरिटीज कंप्लीट झाल्यानंतर माणूस कशासाठी धडपडतो, म्हणजे कोणती गोष्ट त्याला हवी असते, तो कोणत्याही क्षेत्र असो, राजकारण असो, समाजकारण असो, अर्थकारण असो, इतर अनेक क्षेत्रांमध्ये काम करत असतो तो, म्हणजे त्याचा ना एक सगळ्या गोष्टी त्याच्या प्रायोरिटीज फुलफिल झालेल्या असतात. तर शेवटची एक गोष्ट त्याला हवी असते ती म्हणजे प्रतिष्ठा. हे कोणत्याही क्षेत्रात तुम्ही काम कशासाठी करता की आपल्याला कोणीतरी ओळखावं, आपलं काहीतरी नाव व्हावं, किंवा आपल्याला कोणीतरी चार लोकांनी कुठेतरी गेल्यानंतर हां भो तुम्ही ह्या क्षेत्रात चांगलं काम करतात असं म्हणावं, याचे याच्यासाठी त्याची कायमस्वरूपी आयुष्यभर धडपड चालू असते. आणि प्रशासकीय क्षेत्र हे असं असतं ना की त्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर ज्या जिथं जाल त्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वगैरे ह्या त्या गोष्टी प्रचंड सांभाळल्या जातात. म्हणजे केवळ पद, पैसा, प्रतिष्ठा ह्याच गोष्टींसाठी या क्षेत्रात या असं मी बिलकुल म्हणणार नाही, कारण की ते आता फार कमी झालेलं आहे. कारण की बऱ्याच गोष्टी वगैरे गव्हर्नमेंटने बऱ्याच कमी केलेल्या आहे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या वगैरे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी आता फार नाही राहिलेल्या आहे. परंतु हे असं म्हणतात ना की काम असं करा की नाव झालं पाहिजे, नाही तर नाव असं करा की नाव सांगताच काम झालं पाहिजे. तर जरी आपल्या अधिकार वगैरे बऱ्याच जरी कमी झालेले असतील तरी आजही असे प्रशासकीय अधिकारी आहेत की त्यांचं नाव घेताच अनेक लोकांना घाम फुटतो. तसंच आपलं काहीतरी असलं वेगळंच आगळं वेगळं काहीतरी करायचं. हे काम करताना असे धडक राहिली पाहिजे ना की आयुष्यभर शेवटपर्यंत टिकलं पाहिजे ते काहीतरी. ते बऱ्याच गोष्टी असतात की आपल्याला ना डायव्हर्ट करतात, अट्रॅक्शन करतात. की मलाही आता बऱ्याच जणांचे मॅसेजेस वगैरे येत आहेत, सर तुम्ही ते अट्रॅक्शन किंवा डायव्हर्ट होतोय मन हे त्याच्यावर बोला, कुठेतरी सांगा. तर ते असं आता जो ज्याचा त्याचा पर्सनल प्रश्न हा, कोण कशाने अट्रॅक्ट होतो, कोण कशाने डायव्हर्ट होतो, ह्या गोष्टी सांभाळून किंवा एक थोडंसं योग्य पद्धतीचा अभ्यासाचा ट्रॅक, आपण कशासाठी आलेलो आहोत, आईवडिलांच्या अपेक्षा, म्हणजे सद्यस्थितीत अशी स्थिती झालेली की कुठेही सत्कार समारंभाला गेले का ते माझं नाव भूषण आहे, त्याच्यापुढे मग ते बरेच जण नाशिक भूषण, समाजभूषण, MAHARASHTRA भूषण असं बरंच काही काही जॉईन करतात. ते बघून कधी असं फा ते ऐकून वगैरे कधी असं फार प्राऊड फील होत नाही. ठीक आहे यार, आपण एवढं कष्ट केलं चार साडेचार वर्ष आणि त्याचं हे आप आपल्याला काहीतरी छोटंसं फळ भेटलेलं आहे. हे सत्कार करण्यासारखं आपण काय फार मोठं असं काय तीर मारलं असं काही नाही. सत्कार कधी होईल की ज्यावेळेस आपण काहीतरी प्रशासकीय अधिकारी म्हणून एकदम चांगलं ग्रेट काम करणार की समाजासाठी किंवा MAHARASHTRA साठी किंवा देशासाठी काहीतरी त्याचा फायदा होईल, त्यावेळेस सत्कार समारंभ आयोजित केला पाहिजे. आता हा एक जस्ट कौतुक सोहळा आहे की आम्ही काहीतरी दोन तीन वर्ष अभ्यास केला आणि त्याचं एक काहीतरी फलित भेटलं आम्हाला, त्याच्यामुळे हा कौतुक सोहळा आहे. तर हे MAHARASHTRA भूषण, समाजभूषण हे ऐकून कधी फार असं प्राऊड फील नाही झालं. परंतु आई वडील असे समोर बसलेले असतात पहिल्याच रोमध्ये वगैरे, आणि आपल्या मुलाचा अशा पद्धतीने सत्कार समारंभ आयोजित केला जातोय आणि अशा पद्धतीने त्याला अनेक जणं बोलतायत त्याच्या बाबतीत, त्यावेळेस त्यांच्या डोळ्यामधले आलेले आनंद अश्रू ते बघून जो फील येतो ना मनामध्ये, त्याचं मूल्य तुम्ही कोणाशीच आणि कोणत्याही किमतीत करू शकत नाही. म्हणजे आईवडिलांची जी अपेक्षा असते आपल्या मुलाबाबत किंवा मुलाकडून किती अपेक्षा पूर्ती केली जाते ते फार महत्त्वाचं असतं. आणि आज नेमकं तेच चुकतं आहे. म्हणजे मला तर बरंच वाटतं की बरं झालं ते प्रायव्हेट सेक्टरमध्ये वगैरे मी जॉब नाही केला, म्हणजे सॉरी फॉर म्हणजे काही जणांना वाईट वाटेल की आजही आम्ही लायब्ररीत वगैरे बसायचो, त्या ठिकाणी काय दहा पंधरा वीस मिनटं आम्ही बाहेर वगैरे चहा वगैरे घ्यायला आलो का, ते म्हणजे ज्या ठिकाणी कॅन्टीन असायची तिथं उभं पण राहता यायचं नाही.
म्हणजे ते अर्धा कप चहाचा आणि ते हातात सुट्टा वगैरे आणि सगळा तो धूर फिरतो इकडे तिकडे. काय कॉर्पोरेट सेक्टर, काय आपण म्हणजे आपण म्हणतो आम्ही फार I T job करतो, अरे कसली I T. एक थोडंसं आपलं लाईफस्टाईल किंवा आपलं जगणं ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. हे व्यसनाधी व्यसनाधीनताकडे वाढत चालणारं प्रमाण वगैरे ह्या गोष्टी थोड्याशा तरुणांनी जपल्या पाहिजे. एक थोडंसं चांगलं माणूस बनलं पाहिजे आपण, कोणत्याही क्षेत्रात काम करा पण चांगलं असं असं तरी मला बऱ्याच वेळेस वाटायचं. आणि हे तीन चार वर्षाचा प्रवास आता हा काहीसा प्रमाणात खंडित झालेला आहे, परंतु तो पुन्हा एकदा चालू होईल यू पी एस सीसाठी. म्हणजे ह्या वर्षी तरी मी थोडंसं घरचं प्रेशर वगैरे अनेक गोष्टी आहेत माझ्या पर्सनली, त्याच्यामुळे एवढ्या वर्षी तरी मी गॅपच घेणार आहे. नंतर पुढच्या वर्षी वगैरे बघूया, परत एकदा यू पी एस सीसाठी मैदानात उतरणार आहे. तरी सगळ्यांना एकच कळकळीची विनंती आहे की कोणत्याही क्षेत्रात काम करा किंवा नेमकं प्रशासकीय क्षेत्रातच या असं म्हणणार नाही मी, परंतु आलाच तर थोडीशी पेशन्स आणि अभ्यासाच्या बाबतीत असलेलं पॅशन ह्या गोष्टी तरी फॉलो केल्या पाहिजे, कारण की प्रचंड खडतर क्षेत्र आहे. आणि कसं हे मी सेकंड इयरला असताना ते मला मायक्रोप्रोसेसर बॅक लागला, त्याच समजलं अरे आपल्याला काही प्रोग्रामिंग वगैरे काही झेपणार नाही आणि आपल्याला याच्यात काय असं नॅचरलिटी नाही. म्हणजे आपण नॅचरल परफॉर्मन्स जो म्हणतो ना, आपलं त्याच्यात काम करण्याची संधी ज्यावेळेस भेटेल आपल्याला त्यावेळेस फार आपल्याला आपल्यालाही काम काम करताना आनंद वाटतो आणि आपलाही परफॉर्मन्स चांगला होतो. तसं एक क्षेत्र मला वाटलं त्यावेळेस आणि मी याच्यातच येण्याचा त्याच विचार केला. तरी सगळ्यांना भावी आयुष्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा, चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. आणि हे सरांनी सुरुवातीला सांगताना सांगितलं की हे चार पायऱ्यांचं वगैरे अंतर वगैरे, हे चार पायऱ्यांचं अंतर कापण्यासाठी मला चार साडेचार वर्षे लागलेत. म्हणजे लोकांना इथे बसलेले सगळे अधिकारी वगैरे यांचं ग्लेमर वगैरे दिसतं सगळं, पण त्याच्या मागचा स्ट्रगल जो असतो त्याची एकदा तरी जाणीव करून घ्या. हे बऱ्याच जणांचे मॅसेज येतात, साहेब काहीतरी असा फॉर्म्युला सांगे की एका वर्षात डी वाय एस पी झालो पाहिजे. अरे मला माहिती असतं तर मी चार वर्ष काय इथे हे केलं असतं. काही प्रश्न विचारतात. म्हणजे मध्यंतरी ना अशी स्थिती झालेली होती की म्हणे सर मी अगदी नवीन आहे म्हणे आणि मला काहीतरी अगदी असे चांगले पुस्तकं सांगा, सिलेक्टिव्ह सांगा म्हणे. अरे म्हटलं आता सिलेक्टिव्ह काय सांगावं याला, कारण की सिलेबसच एवढा आहे, जे अभ्यास करतात त्यांनाही सगळ्यांना माहिती. मग तो बोलला सर मी अगदी प्रायमरी बेसिसवर आहे म्हणे. म्हटलं ठीक आहे, प्रायमरी तर प्रायमरी. मग त्याला सांगितलं की मनोहर भोळे सरांचं हे दोन तीन पुस्तकं आहेत, हे तू वाच म्हणे. आणि त्या मुलाचा म्हणे आदल्या दिवशी मला फोन आला, मी त्याचे दहा पंधरा मिनटं बोललो त्याच्याशी, त्याला प्रत्येक गोष्ट सांग सांगितली समजून. आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेच फोन आला मला त्याचा की सर म्हणे मी ती तिन्ही पुस्तकं वाचली एका रात्रीत आणि मला आता लगेच एकदम मी इन्स्पायर झालो, रात्रीतून पेटलो. पेटू वगैरे नको म्हटलं, शांत राहा, कारण की प्रशासकीय अधिकारी काय पेटवापेटवीचा प्रकार नाही आहे. एक म्हणजे डोक्यात बर्फ आणि तोंडात साखर टाकून काम करावं लागतं, त्याच्यामुळं अगदी शांततेत. मग त्याला विचारलं काय रे दादा वाचली का खरंच पुस्तकं वाचली का, काय वाटलं तुला? म्हणजे मी एकदम प्रेमाने, आपलं ते जरासं गांधी स्टाईलमध्ये आपलं नेचर आहे, आपल्याला ते शिवाजी महाराज वगैरे आपलं तसं नाही, हे शांततेत आपण कोणाशी बोलताना एकदम शांततेत. मग त्याला म्हटलं दादा काय कसं वाचलं, काय वाटलं? मग नाही नाही सर म्हणे आता आपल्याला यू पी एस सीच करायची. म्हटलं बरं यू पी एस सी तर यू पी एस सी.
मग म्हणे नंतर मग त्याला म्हटलं मग ठीक आहे, म्हटलं दादा, म्हटलं मी खरं सांगू का, मी पण अजून डिटेल्समध्ये यू पी एस सीचा नाही अभ्यास केलेला, तर मी तुम्हाला तुला काही जणांचे नंबर्स वगैरे देतो, तू त्यांच्याशी फोन कर. मग ठीक आहे म्हणे. नाही सर, साहेब म्हणे मग तुम्ही मला एम पी एस सी सांगा. म्हटलं अरे दादा तू त्याच्यात वाचलं ना की असं, तर हो सर, मी सगळं सगळं वाचलं म्हणे रात्रीतून. मग मी त्याला एक दोन प्रश्न विचारले, म्हटलं हे कसं आहे ते कसं आहे. तो डायरेक्टली इंटरव्ह्यूवर गेला. अरे म्हटलं तू प्रिलियम तर पास हो, नंतर इंटरव्ह्यूचा विचार करू आपण. मग हे जरासे टप्पे वगैरे, मग मी त्याला थोडेसे बेसिक बेसिक थोडंसं त्याच्याकडून काढायचा प्रयत्न केला. मला डाऊटच आला यार, रात्रीतून हे पोरगं नाही वाचू शकत तीन पुस्तकं, म्हटलं किती जरी काही असले तरी नाही वाचू शकत. तर मग त्याला म्हटलं काय रे, म्हटलं मेन्स किती मार्काची असते वगैरे. तो म्हणे नाही सर काहीतरी दोन तीनशे मार्काची. अरे दोनशे का तीनशे काय आहे नेमकं, तू नीट वाचलं का? हा उतावीळपणा जो सुरुवातीला असतो ना तो शेवटपर्यंत टिकून ठेवा. हे जी एनर्जीने तुम्ही स्टार्ट करतात, हे आपण एकदम ते सुरुवातीला पेटलेलं असतो ना, तशी शेवटच्या रिझल्ट लागेपर्यंत तुमची एनर्जी टिकून ठेवा. हा सुरुवातीचा अतिउत्साहपणा नका दाखवू फक्त. हे क्षेत्र प्रचंड खडतर आहे, प्रचंड स्ट्रगल आहे, परंतु तो स्ट्रगल पार केल्यानंतरचा जो ग्लेमर आहे किंवा जी प्रतिष्ठा आहे ती काही औरच आहे. त्यांचं शब्दामध्ये किंवा आहे ना कोणाला सांगून काही त्याचं वर्णन होऊ शकत नाही. तुम्ही तो स्वतः कधीतरी फील करा, अशी मी तुमच्या सगळ्यांकडून अपेक्षा बाळगतो आणि सगळ्यांना तुमच्या भावी, भावी करिअरसाठी शुभेच्छा देतो. आणि युनिकने या ठिकाणी पुन्हा एकदा बोलण्याची संधी मला उपलब्ध करून दिली त्याबद्दल त्यांचा आभारी. धन्यवाद.
धन्यवाद भूषण सर.